नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 23 जून 2025. सध्या महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा मित्रांनो, वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर पहिली बाजार समिती आहे नांदेड. हळदीला आवक आलेली आहे 1045 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,785 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 2050 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 11,400 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,800 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 25 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 19,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 22,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 25,000 रुपये. पुढील बाजार समिती वसमत. हळदीला आवक आलेली आहे 677 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,902 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,805 रुपये. पुढील बाजार समिती जिंतूर. आवक आलेली आहे 126 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,500 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,700 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. आवक आलेली आहे 774 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 15,200 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 1823 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,090 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.